Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आपल्या घरी येत आहेत बाप्पा. तर कसं डेकोरेशन करतोय, काय काय करतोय, हे सगळं मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आज मी चिडचिड पण केली आहे, ती पण मम्मीवर का, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Good morning guys, good morning. माझं लिपस्टिक दिसत असेल तोंडाला. रात्री ऑफिसमधनं निघलो आणि डायरेक्ट घरी आलो, पोचलो. फ्रेश ब्रेश काही झालेलं नाही, डायरेक्ट झोपले, कारण सकाळी लवकर उठायचं होतं, बाप्पाच्या तयारीला लागायचं होतं. डेकोरेशन काहीच नाही केलेलं, ते करायचं. तर आता उठले मी. आज आम्ही लागलो आहे डेकोरेशनच्या तयारीला. आंघोळ केली आहे आणि मी बनवलाय हार बाप्पासाठी. माझ्या नवऱ्याला नाही आवडला. त्याला कधी आवडतं माझं काय, त्याला स्वतःचंच आवडतं सगळं. स्वतःने केलेलं चांगलं, दुसऱ्याने केलेलं चांगलं नाही, वाईट. हां, किती क्यूट दिसतोय बघा बरं, किती क्यूट दिसतोय हार. आणि ही फुलं आहेत, आता ह्याच्या पाकळ्या करणार आहे मी. थोडीशी रांगोळी काढील आणि देवाच्या आगमनाला काही फुलं. ओय बघा, घरच्या घरी आम्ही पडदा तयार केलेला आहे आमच्या टेबलला लावायला. माझ्या नवऱ्याने तयार केलंय, नवऱ्याने घरच्या घरी शिवून. है ना, बोलत नाही हा माझ्यासोबत, नुसता भांडतो हा माणूस, भांडखोर. आणि हा हसतोय तो, त्याला आंघोळीला दम निघत नाही. सकाळी उठल्या उठल्या त्याला पहिले आंघोळ पाहिजे. खायला देऊ नका तुम्ही, चार तास लेट करा तरी चालेल, पण आंघोळ आंघोळ पहिली पाहिजे सगळ्यांच्या आधी ऋतूची आंघोळ. मग बाकीच्या माणसांनी करा नाही तर नका करू, हाय ना रे? <laughs> कसा हसतोय, हसतोय बाई, हसतोय ग.
तिकडून बांधू नको, इथून पहिला आता तू सेट करायला चालू कर. एंडला तिथं घडी घड्या घालून मग बांधायचं एंडला.
अरे बुक्या ऐक ना, टाईट बांध, मग आपण आपल्या हिशोबाने घड्या करू.
ऐक ना, ऐक ना, तिथं साडी साडी कमी पडली ना तर वांदे होते.
तू का टाईट?
तू असं घे तिकडं.
हा मग आपण शिवणार थोडे टेबलला बांधणार आहे.
थांब ना, थांब, इथं इथं सोड ना मला साडी.
हा
साडी सोड फक्त. दोरी पकडून ठेव तिकडे, दोरी पकडून ठेव, मी साडी वर करतो.
यार लयच तू टाइम कन्झ्युमिंग माणूस आहे. हा
दोरी कमी पडतीये नंतर ना तुला सांगतो मी. तर दोरी टाईट पकड फक्त तू. हम्म, हे बघ, हा. पडली का साडी कमी?
पडू दे ना इकडनं, मागणं थोडी कोण बघतंय.
तसं वरण नाही घ्यायचं, असं खालनं घ्यायचं इथनं.
I know I know.
कात्रीने कट कर इथं. अ, तिथं तिथं पायाखाली पायाखाली साडी उचल जरा. तिथून बघ बघू. हा, तिथं पण आतमधनं बांधावं लागणार आहे समोरची बाजू. मग ते काढ की मग. मला दोरी मापात इथं टाईट करायला पाहिजे. ओके, बरोबर आहे का? थांब एक मिनिट, तसंच पकडून.
लोक डेकोरेशन दोन तीन दिवस आधीच करून ठेवतात, काही लोक आदल्या दिवशी डेकोरेशन करतात आणि आमच्या इथे आम्ही गणपती बसायच्या दिवशी डेकोरेशन करतोय, कारण ऑप्शनच नाही का पप्पा आजारी असतात, डेकोरेशन करत नाहीत आणि ते पहिल्यापासून खूप सिम्पल साधं डेकोरेशन करणार केलं तरी. आणि आम्ही लॅब काय ऑफिसला जाऊन वगैरे येतो, मग रात्री आलो आज का आजच्या रात्री कालच्या रात्री आलो, सकाळी उठलोय आणि डेकोरेशनला स्टार्ट केलंय, कारण टाईम नाही आहे आपल्याकडे. मला परत चार तास ड्युटी आहे, तर ड्युटीला पण जायचं आहे. असं नाही की गणपती बसलेत आणि मग सुट्टी आहे. माझा ना खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, जर आमचं लॅबचं सेंटर असतं छोटंवालं तर मग मी मला सुट्टी असते आजच्या दिवशी, पण आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे आमची लॅब, सो मला सुट्टी नाही भेटू शकत कारण मोठं हॉस्पिटल आहे, गायनॅक हॉस्पिटल आहे, सो जावं लागतंच. आणि ह्या दिवशी आम्हाला सुट्टी टाकून जमत नाही, त्या नाहीतर आमचा पेमेंट कट होतो. त्यामुळे खूप गडबड गडबड आहे, खूप घाई गडबडीत सगळं डेकोरेशन करतोय आम्ही. आयतं पुण्यावरून काही डेकोरेशनला घेऊन पण आलेलो आहे, ते मी तुम्हाला दाखवेलच. आता मी दुर्वा घ्यायला आली आहे. दुर्वा म्हणजे आमच्या इकडे हरळ हरळ म्हणतात त्यालाच, दुर्वा म्हणून देवाला वाहत असतात. तर मी हरळ शोधायला आली आहे, मला सापडली आहे. दुर्वा काढते एकवीस. मला ना हे गाईच हे बघा दुर्वा काढल्यात. मला ना लहानपणी दुर्वा आम्हाला खूप उत्साह असायचा गणपती म्हटलं की, आणि मी आणि माझ्या बहिणीने रडून रडून पप्पांच्या मागे नाही का गणपती बसवायचा गणपती बसवायचा असं बोलून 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 गणपती बसवायला लावलेला मी आणि आरतीने. तर आता बसवायला मी येते आणि उठवायला ती येते. तर दुर्वा काढायचं म्हटलं का हात छोटे असायचे आणि ना दुर्वा खूप वाटायच्या काढायला, पण आता असं नाही, पटकन झाल्या झटपट. नवरा बोलवतोय, जाते काम करत. माझ्या आवडीची वस्तू मी इकडं तिकडं कुठं टाकीतच नाही. पण हा हाय ना नवरा ठेवायला.
ए बघ रे,
स्वतःने हरवलं तर हरवलं, मला बोलती का ग, मला बडबड करी ती. खाली घ्यायचं ना ग बाई,
इथं आहे. हा मग तेच की हाईट हाईट सांग मला बघ.
खाली घे. हा तसं.
नाही लागे तिथे.
मम्मीने माझं डोकं फिरवले गाईज, तुम्हाला सांगते. तिने माझा फरचा कपडा टाकला कुठं, तिला सापडत नाही. दोन्ही कपाटात सापडलं नाही, दोन्ही बेडमध्ये सापडलं नाही. काय बघ ती, नको बघू, कपडा सापडव तू
आता नाही सापडत, आता मला उठते.
म्हातारे. पोळ्याचा स्वयंपाक काढलाय बाईनं, बाईचा कपडा सा मी तरी मला त्या फरचा कपड्याचं इतकं हे, मी मम्मीला बोलले पण तू कपडे सगळे सगळ्या वस्तू सापडून ठेवलेत ना. मला म्हटली सगळं सापडून ठेवले, नेमकं मला जे पाहिजे तेच नाही सापडलेलं. बाकीचं सगळं मी नवीनच आणलं होतं, मला जुन्या सामानातलं काही पाहिजेच नव्हतं. फक्त आम्ही माळा यूज केल्या त्या त्या घंटीवाल्या तुम्हाला दाखवते, ह्यावाल्या आधी लावतोय त्या.
हम्म, हे बघ.
हा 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 बरोबर, राईट, हा गुड.
हम्म? आणि हे पण एक.
हे रिंगवाला आहे फ्लावरचं, हे आम्ही येतानाच पुण्यावरून घेऊन आलो. हे आम्हाला अकराशे रुपयाला एक पडलं, हजार रुपयाला ना आधी तसं डिस्काउंट देऊन त्याने.
हम्म.
आणि एक हे पण घेऊन आलो टेबलला लावायला. आणि हे वेलीचं जे आहे स्टिकचं ते सुद्धा घेऊन आलेलो. हे स्टिकचं आम्हाला भेटलं साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशे.
आणि हे खालचं जे आहे सिंगल ते पाचशे रुपयाला. पूर्ण राऊंड लोखंडाचा राऊंड आहे आणि त्याला ते फुलं वगैरे लावलेले, ते हजार रुपयाला. आणि अजून काय घेतलं रे, ह्या माळा घेतलेल्या पिशवीतल्या, लाईटची माळ पण घेतली.
लाईटची माळ.
खाली कोण बघा त्याला.
ए खाली कोण बघा तू त्याला, मम्मी हसू नको तू, तू तो कपडा सापडव, मला काही माहिती नाही, हसू नको. तू मला म्हणली ना हाय, नाही तर मी येताना घेऊन आले असते ना.
अरे पण होता, पण तो सापडा ना मला. आता तर माझ्या लक्षातच नाहीच आला. मी म्हणते त्याच्यातच भरून ठेवले.
नाही ग मम्मी, मी सगळ्या पिशव्या बघितल्या ग, मला काही येडी समजते का ग? अशीच हातपाय आपटायला लागले का मम्मी? नको काढू, मी भरून ठेवलंय ग परत. <laughs> आता वर काय बघती,
घड्याळात बघते बाई किती वाजले.
नऊ वाजलेत.
आला काय असं.
काय
हसन ना, उठल्या उठल्या आंघोळ लागती तुमच्या काळ्याला. काळा आहे तू? नाही ना? सांग ना मग पप्पाला. <laughs> आता नको विचार करू, आधी दुसरा कपडा आणणार आहे. जा खायला दे ग, खायला दे ले ग, लेकरांना भुका लागल्यात.
सगळं झाले, चल पोहे बनवायचे त्यांना फक्त.
चल हा चल. सो गाईज, ह्या माळा लावल्या ते आधीने आत्ता.
काय बरोबर करताय? उठा काय तुम्ही?
तुला इथं पाहिजे ना लाईट?
हा तिथं पाहिजे, त्याला पाहिजे मला लाईट.
तर मागे तिकडं बायचं काम चाललंय.
मी माग का लाईट म्हणत होते माहिती का? रात्री लाईट घालवली ना तर बॅक साईडला हे दिसेल.
हे मागच्या साईडचं छान दिसणार आहे. हे तू गच पण क- केल्यासारखं होईल लई मागं लाईट लावली.
गचपण थोडी करणार आहे, थोडीच लावायची होती. ती स्टारवाली लाईट होती ना, ती कुठे गेली?
बघतो हाय बघतो.
ओ पडलं. छान वाटतंय. हा काय,
अगं तुझ्या आई नाही येतो म्हणशील, जग नाही म्हणणार.
पण तू माझी बाजू थोडी घेते ना, जावयाची बाजू घेते प्रत्येक वेळेस.
अगं मग आता कोणाची घ्यायची बाजू?
अगं तर तू त्या आई नाही का मुसाळ कोंबडे ते.
काय झालं आता, काय केलं मी?
काय झालं मी
जावई
अहो मी नीटच बोलले पप्पा.
जावायचीच बाजू घ्यावा लागेल.
काळी नाही का गपकीने आरडी तिकडे त्यांच्या घरी ऐकाय जात असेल.
ती बाजू ती बाजू घेऊन काय करायचं?
ते जाऊ दे, आमच्यावरून पप्पा तुझ्यावर आले. त्यांना ऐकायला येत नाही, सांग तुम्हाला ऐकायला येत नाही.
ऐकायला येत नाही ताई, ऐकायचा विषय नाही.
हा हा
आपण म्हणतो एक त्यांचं चालत एक, आणि मग आरडायची पाळी येते.
हा
आपण कवर एक गोष्ट.
नाही नाही, तुला बुकायची माहिती थोडी.
विषय वाढला. गाईज हे बघा, मम्मीनी आमटी बनवलेली आहे. आज आमच्या घरी आहे पुरणपोळी आणि हे पुरण वाटलं आहे मम्मीनी. माझा नवरा डेकोरेशन करतोय. आता मी मेकअप करणार आहे आणि माझा भाऊ बसलाय ॲज युजल, काही काम धंदा करत नाही. बघतोय बारीक तोंड करून माझ्याकडं. हा नुसता मला बडबड करतो, नुसता ओरडत असतो, नुसता ओरडत असतो. आणि मम्मी त्याचीच बाजू घेती, मम्मी काय माझी बाजू घ्यायला मागत नाही. का पण का मी बोलते असं का वागायचं? माझ्याच बरोबर असं वागतात सगळे.
चांगल्या माणसाला कोणी चांगलं बघत नाही, मी तुम्हाला सांगते मंडळी, कोणी बघत नाही चांगलं. आहे ना रे? तेव्हा बोलत पण नाही तो माझ्याशी. ए मी मी काय बोलले काय तुला? काय बोलले का मी तुला? कसा का राग आलाय का? तू बोलत का नाहीये माझ्यासोबत?
मध्ये मध्ये करू नको, काम करू दे पहिलं मला.
काय पप्पा?
परत उशीर झाला की परत मग माझ्या नावाने चालू होतं.
यार काय माणूस आहे. काय पप्पा
घ्यायची टाकी आहे का मग?
घ्यायची टाकी कोणाला?
हम्म. घरी नको कोण या साडे नऊशे म्हणते आगाऊ.
ओ पप्पा आता गणपती आणायचा का टाकी आणायची हो? पप्पाचं काय.
बरं पन्नास वाढ गेले काय मार थोडीच जाता का? किराणा किती?
गाईज ही छोटीशी रांगोळी काढली आहे मी, साधी सिंपल. आमच्याकडे रेड कलरचं एक पण फुल नाही आहे, नाही तर रेड कलर टाकलं असतं तर अजून छान वाटलं असतं. आणि नवरा ओरडतोय, मी आवरते कामं. काय बसले नाही मंडळी, तुम्हाला वाटत असेल हे पा ह्या पाकळ्या मी केल्या, ते तिकडे बाहेर जाऊन रांगोळी काढली, गणपती बाप्पाला हार केलाय, तिकडे सगळं देवाचं काढून ठेवलेलं आहे, बुक्का, गुलाल, हळदी, शेंदूर, सगळ्या वस्तू. आणि अजून काय हे इकडे वस्तू काढून ठेवलेल्या आहेत ज्या पाहिजे ते त्या बाप्पाच्या, ताट काढून ठेवलंय. सो गाईज मी झाली आहे रेडी. मी आज कमळचं फूल लावलेलं आहे, माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी आणलं होतं आणि बाप्पासाठी सुद्धा. तर एक मी लावले आणि एक बाप्पासाठी ठेवलेलं आहे. सो कसा वाटला लुक नक्की सांगा. साडी बघा माझी, मम्मीला पण नटवली गजरे बिजरे लावून. नको म्हणत होती, नको म्हणत, तिला म्हटलं गप ग, एकच दिवशी बाप्पा येतो नट. आदित्य, पप्पा आणि ऋतू गेलेत गणपती बाप्पाला आणायला आणि आमचं सगळं आवरलंय. मम्मी आता पोळ्या बनवतीये. आणि माझं ना मम्मीवर माझी मी चिडले होते, ते एक फरचा कपडा होता व्हाईटिश कलरचा, ऑफ व्हाईट कलरचा, खूप छान होता आणि तोच सापडत नाही, सगळं सापडते. तर आधीला म्हटलं येता येता एक वेलवेटचा कपडा आण, कारण मला नाही वाटत तिकडे गावाकडे फरचा कपडा भेटणार आहे आता. सो ते गेले तिकडे, तोपर्यंत म्हटलं आवरावं, फळं वगैरे घेऊन येते झाडाची तोडून, जास्वंदीची फुलं घेऊन येते. चिकू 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 साडी खराब करेल माझी, चिकू चिकू करता करता साडी खराब करेल मी. सीताफळ सदाफुलीला आमच्या खूप छान छान फुलं आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
सो गाईज, हे आमचं शेत आहे. इकडे आहे ऊस, इथे आहे गायांसाठी खायला लावलेली मका. इथून घर पण दिसतंय किती छान बघा. पेरूचं झाड, पलीकडे पण हे आहे ऊस आहे, त्याच्या खाली सुद्धा ऊसच आहे. आणि ह्या माझ्या मम्मीने घेवडे घेवडा आणि काय बोलतात छोटे छोटे पापडीवाला असतात ना, त्याची झाडं लावलेली आहेत. गप्पाच मारत चालली मी तुमच्यासोबत. मला आधी आला की ओरडत बसेल आवरलं नाही अजून म्हणून. आवरलंय फक्त मला फ्रूट्स एक ह्याच्यामध्ये बाउलमध्ये सगळं अरेंज करून ठेवायचं आहे आणि जास्वंदीची फुलं तोडून न्यायची ते.
घेतील तुला म्हणलं होतं ना ये.
अगं लय काय काय उरक डोक्याचं लय डोकं. म्हणलं बारा वाजता जायचं म्हणलं म्हणलं आता बारा तर वाजले.
अगं
यायचं
अं, मी तिकडे पोळ्या करत होती.
सो गाईज, हे डेकोरेशन आहे आमचं.
गणपती का आणल्यावर काढ, गणपती बसवल्यावर काय?
बरोबर काढलाय का स्वस्तिक? हम्म. हळदी हळदी कुंकू लावलंय का मध्ये?
प्रत्येक गोष्टीच लावलंय रे.
चार चार ठिपके.
कुंकू नाही, हळदच लावतात ना फक्त.
नाही, हळदी कुंकू दोन्ही.
लावलं.
हम्म.
ओके,
हम्म.
आता रे
चला गणपती घेऊन येऊ.
आणायचं गणपती.
हां, पप्पांनाच पाठव, देतो हातात काढून.
गणपती आणताना फुलं टाकताना एक काढायचा आहे, एक पाणी ओवाळून टाकताना ओतून टाकताना.
ते मी घेतो, मी घेतो, मी घेतो, मी घेतो.
ठीक आहे,
पप्पांना बोलव टोपी घालून.
मी घातलं तर चालतं ना?
हम्म. मी घातलं तर चालतं ना म्हणजे.
बस ना, हे राणी इकडे. ए
एवढा पुरेल ना रे?
हो हो, व्यवस्थित टाक.
बसेल बाई.
हा.
बस पण नाही तर पडशील.
पुरला, बरोबर झाला रे हार.
हम्म.
नाही राहू दे. हा, हे घे गोड खोबरं ठेव. हे धर, हे धर. बस. बनवलं का तू? हम्म, हम्म, हम्म. जॉईन कर मागे. हम्म.
काय शोभा.
हा काका पैसे द्या मोकळे झाले.
काका बघा हात का बघा त्याच्या हाताला खाजायची पैसे पैसे येते ना कुठून आज?
हां, आणि हां, जास्वंदमध्ये ठेव. हां, बस, व्हेरी गुड.
हा.
बघ किती छान दिसतं आता ते.
हा.
काय माहिती बाई, काय माझ्या हात खाज होते आज.
बर.
कधीच नाही ताळात खाज होत.
ते झालं का तुझं बंद झालंय खातं?
गोळ खोबरं खाली ठेव तिकडं उजव्या साईडला त्या.
खातं बंद झालंय
हां, डाव्या हातात, डाव्या हाताच्या
चालू.
कोणतं लाडक्या बहिणीचं?
खाली, पायाजवळ.
लाडक्या बहिणीचं नाही,
नाही
हां.
मी भरलंच नाही फॉर्म.
नाही म्हणतेच ना, चार हजार मोदीच.
हम्म.
ते ते यायचं असेल मग.
मोदीच भेटत.
गाईज, आपले गणपती बाप्पा बसलेले आहेत घरात,
बसलेले आहेत नाही, विरा विराजमान.
विराजमान झाले आहेत, विराजमान झाले आहेत.
छान आहे ना मूर्ती?
खूप छान आहे, खूप छान. गाईज, तुम्हाला मूर्ती आवडली का नक्की सांगा. मला तर खूपच आवडली. पहिल्यांदा आमच्याकडे मोठी मूर्ती आली आहे आणि डेकोरेटिव्ह, हो डेकोरेशनला मॅचिंग पण आहे सगळं.
डेकोरेशनला मॅचिंग आली. आम्ही असं ठरवून केलं नव्हतं की बाबा डेकोरेशन ह्या पद्धतीने करायचं आणि मूर्ती पण तशीच आणायची, पण ते luck by luck by chance red आणि व्हाईटला मॅचिंग तसं भेटली मूर्ती.
काहीच ठरवलं नव्हतं.
म्हणजे रेड कलरची धोतर आणि व्हाईट कलरचा त्यांचा हे आहे.
आणि लकीली इकडे गावाकडे एवढ्या छान छान मूर्त्या नाही भेटत ना, सिम्पल सिम्पल भेटतात.
हम्म बस.
तर ही छान भेटली, मस्त. सो गाईज, देवबाप्पा आलेले आहेत आणि आम्ही अशा प्रकारे बाप्पांचं स्वागत केलं आहे. म्हणजे पहिल्या मम्मीने एक तुकडा ओवाळून टाकला, मग मस्त मी फ्लावर्स पाकळ्या टाकल्या, नंतरनं आरती केली. आरती म्हणजे ओवाळलं आतमध्ये येताना देवाला आणि नंतरनं गणपती बाप्पा विराजमान झाले. तर ह्याच्यामध्ये ना साऊंड होता ॲक्च्युली, मी रीलला व्हिडिओ बनवलेली, तर सगळे आले नव्हते व्लॉगच्या व्हिडिओमध्ये, तर रीलच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना बोलवू बोलवू घेतलेलं, because आमच्या घरी आले होते पाहुणे आणि मम्मी पप्पा बिझी झाले होते. सो असंच व्हिडिओ ॲड केला आणि रीलला पोस्ट केला. आणि आता व्हॉइस ओव्हर टाकतीये सगळ्यांना दिसायला, मम्मी पप्पा ऋतू आमचा. सो गाईज, गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. आता मम्मीने पुरणपोळी बनवली आहे, नैवेद्य दाखवला आहे, मोदक वगैरे सगळं ठेवलं आहे. पुरणाचे मोदक केलेले आहेत आज बाय the way. So आता आवरायचं, खायचं आणि निघायचं लॅबला, कारण सुट्टी नाही आहे, कामावर जायचं आहे. तर डेकोरेशन कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून. सिम्पल आणि खूप पटकन केलेलं डेकोरेशन आहे. सकाळपासून लागलो होतो आम्ही, तसंही इतकं सिम्पल करून पण खूप वेळ जातो. तर चाललंय, आवरावर चालली आहे आता. आता निघणार आहोत आम्ही. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye.